आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पोलीस हत्या प्रकरणातील फरार आरोपीला 11 वर्षानंतर केले जेरबंद, फुरसंगी पोलिसांची कारवाई. पोलीस कर्मचाऱ्याच्या हत्येच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेला आरोपी 11 वर्षापूर्वी शासकीय रुग्णालयातून फरार झाला होता. पुणे शहरातील फुरसंगी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे त्यांचा छडा लावून अटक केली आहे. कर्नाटकातील गुलबर्गा पोलीस ठाण्यात दाखल खुनाच्या गुन्ह्यात अमरीश काशीनाथ कोळी, वयवर्ष 45, मूळ राहणार घाटगे लेआउट, कलबुर्गी, कर्नाटक, सध्या राहणार गंगानगर, फुरसंगी, पुणे याला न्यायालयानं 30 वर्षाची शिक्षा सुनावली होती. शिक्षा भोगत असताना त्यानं आजारी असल्याचं भासवलं आणि उपचारासाठी विजापूर शासकीय रुग्णालयात दाखल झाला. मात्र 14 ऑगस्ट 2014 रोजी पोलिसांच्या ताब्यातून तो फरार झाला. त्या प्रकरणी विजापूरच्या गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुण्यात बनावट नावानं राहत होता. फुरसंगी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की अमरीश कोळी हा गंगानगर फुरसंगी इथं राहतो आणि त्यानं ओळख लपवण्यासाठी राहुल कांबळे व राजू काळे अशी खोटी नावं धारण केली आहेत. पोलिसांनी त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवले असता तो कधी पुण्यात तर कधी सोलापुरात राहत असल्याचं समोर आलंय. त्यांना बनावट आधार कार्ड व पॅन कार्ड तयार करून 3 लग्न केल्याची माहितीही तपासात उघड झाली. गुलबर्गा पोलीस ठाण्यातून आरोपीची संपूर्ण माहिती व छायाचित्र मागवून खात्री करण्यात आली. त्यानंतर फुरसंगी पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली आणि पुढील कारवाईसाठी कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात दिले. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसंगी पोलिसांनी यशस्वीरित्या पार पाडली. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोढवे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खंडे, पोलीस हवालदार महेश उबाळे, पोलीस अंमलदार सुनील कांबळे आणि वैभव भोसले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.